नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News 21मध्ये आपले स्वागत करते. रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांची पॉवर लिफ्टिंगमध्ये राष्ट्रीय स्तरासाठी निवड. नुकत्याच पार पडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या क्रीडा स्पर्धांमध्ये रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन दैदिप्यमान कामगिरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाअंतर्गत पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नागपूर व कोल्हापूर असे एकूण सहा विभाग येतात. खेळांच्या विभागीय स्पर्धांमध्ये पुणे विभागातून रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या तृतीय वर्ष बी फार्मसीच्या अब्दुल्ला दिस्ते याने पॉवर लिफ्टिंग 83 किलो वजन गटात स्क्वेअर 170 किलो, बेंच प्रेस 140 किलो व डेड लिफ्ट 195 किलो असे एकूण 505 किलो वजन उचलून पहिला नंबर पटकावला. त्यामुळे अखिल भारतीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करेल. यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक श्री अमेय पाटणे व प्राध्यापिका वर्षा बेरजे यांचे प्रशासन, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले. धन्यवाद.